जय शिवराय मित्रांनो, मी राकेश आज आलो आहे satara जिल्ह्यामधील bhuinj या गावामध्ये. bhuinj या गावामध्ये आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांची कन्या म्हणजेच ranuakka jadhav यांचा ऐतिहासिक वाडा. हा वाडा 300 वर्ष जुना असून या वाड्यामध्ये ranuakka jadhav यांचे 13वे वंशज अजूनही राहत आहेत. तेच या वाड्याची देखभाल करत असतात आणि इथे ते अजूनही स्थायी आहेत. या वाड्यामध्ये ranuakka jadhav अचलोजीराव जाधव यांच्याशी विवाह करून आल्या होत्या. या वाड्यामध्ये आपल्याला अजूनही 300 वर्षापूर्वीचं जुनं बांधकाम पाहायला मिळतं. काही बांधकाम मोडकळीस आलेलं आहे तर काही बांधकाम हे दुरुस्तही करण्यात आलेले आहे. वाड्यामधील भिंतीवर त्यांच्या काही पूर्वजांचे फोटोज पाहायला मिळतात. तसेच जुन्या काळातील देवघर सुद्धा अजून जसंच्या तसं या वाड्यामध्ये पाहायला मिळतं. एक गोष्ट अजून पाहायला मिळाली ते म्हणजे शिवकाळातील विहीर. ही विहीर घरगुती वापरासाठी वापरली जात असे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.